पीडित डॉक्टर भगिनीला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, फडणवीसांचं आश्वासन. तर निंबाळकरांचं नाव घुसवण्याचा प्रयत्न केला, निंबाळकरांवरचे आरोप फडणवीसांनी फेटाळले. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरवर आत्महत्या प्रकरणातील आरोपी पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने पोलिसांसमोर हजर. रात्री स्वतः रिक्षानं येत फलटण शहर पोलीस ठाण्यात हजर. गोपाळ बदने शरण येण्यापूर्वी दोन दिवसात पंढरपूरहून बीडला घरी गेला होता. हजर न झाल्यास बडतर्फ करण्याच्या इशाऱ्यानंतर शरण आल्याची माहिती. महायुतीत दंगा नको, एकनाथ शिंदेंचा रवींद्र धंगेकरांना सल्ला. शिंदेंच्या आदेशानंतरही माझा लढा सुरूच ठेवणार, धंगेकरांचं विधान. रवींद्र धंगेकरांचा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांवरती नवा आरोप. मोहोळांची मुंबई फ्लाइंग क्लबवरती मेहरबानी. मोहोळांमुळे हवाई उड्डाण विभागाचं एकशे सत्त्याण्णव कोटींचं नुकसान, धंगेकरांचा दावा. फलटण आत्महत्या प्रकरणात राहुल गांधींचा गंभीर आरोप. ही आत्महत्या नसून संस्थात्मक हत्या. आत्महत्या प्रकरणातील लढाईत काँग्रेस पक्ष कुटुंबियांसोबत. शिवसेना उबाठा खासदार संजय राऊतांनी शरद पवारांची सिल्वर ओक निवासस्थानी घेतली भेट. एक तारखेला होणाऱ्या मोर्चासंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा. राज ठाकरे ॲक्शन मोडवर. मुंबईत प्रत्येक शाखाध्यक्षांना मतदार यादींचा अभ्यास करून त्यातील घोळ समोर आणण्याचे आदेश. एक नोव्हेंबरच्या मोर्चाआधी मनसेची मतदार याद्यांची तपासणी सुरू. हिंगोलीत पडलेल्या परतीच्या पावसामुळे कापसाचं मोठं नुकसान. कापूस भिजून ओला झाल्यामुळे काळवंडायला सुरुवात. कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यासाठी विठ्ठलाचं चोवीस तास दर्शन सुरू. नऊ नोव्हेंबरच्या प्रक्षाळ पूजेपर्यंत दर्शन राहणार सुरू.
महिला डॉक्टरची आत्महत्या नाही तर हत्या आहे असा गंभीर आरोप बाळा बांगर यांनी केलाय. तर खासदार निंबाळकर आणि त्यांच्या पीएची चौकशी झालीच पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली. महिला डॉक्टरच्या कुटुंबियांशी खासदार सुप्रिया सुळे यांनी फोनद्वारे संवाद साधला. खचून जाऊ नका, मी तुमच्या सोबत आहे. निपक्षपातीपणे चौकशी करण्यासाठी मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटेन असं आश्वासन सुप्रिया सुळेंनी दिलं.
खासदार प्रणिती शिंदेंनी आत्महत्या केलेल्या डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांची भेट घेतली. पीडित कुटुंबियांच्या भेटीसाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी वडवणी तालुक्यातील मूळ गावी दाखल झाले. फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणामध्ये पुण्यात विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. आत्महत्येसाठी प्रवृत्त करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी विद्यार्थी युवक काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये कोणीही राजकीय पोळी भाजू नये, यात कुणालाही सोडलं जाणार नाही आणि मुख्यमंत्र्यांनी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याचेही आदेश दिले, असं वक्तव्य सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये भाजप आमदार सुरेश धस यांनी गंभीर आरोप केलाय. सातारा पोलिसांवर विश्वास नाही, त्यामुळे I P S दर्जाची महिला अधिकारी नियुक्त करावी या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांना भेटणार असं वक्तव्य सुरेश धस यांनी केलं. तर चौकशी समितीच्या अहवालातील प्रत्येक उल्लेखाची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली. हिंगोलीमध्ये झालेल्या परतीच्या पावसामुळे वेचणीला आलेला कापूस पिकाचं मोठं नुकसान झालंय. कापूस पीक भिजल्यानं पिवळा पडून काळवंडायला सुरुवात झाली आहे. चोपडा तालुक्यामध्ये झालेल्या पावसामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांनी घेतलेला मका भिजला. मका ओला झाल्यानं सात ते आठ व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. निफाड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे द्राक्ष बागांसह इतर फळांचं मोठं नुकसान झालं. शेकडो हेक्टरवरील द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या. भंडारा जिल्ह्यामध्ये पावसानं धान पीक भिजलं, त्यामुळे धानाला कोंब फुटण्याचा धोका वाढलाय. हे वातावरण चार दिवस असंच राहिलं तर धान हातातून जाण्याची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यात आलेल्या अवकाळी पावसानं वेचणीला आलेला कापूस भिजला. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास पुन्हा अवकाळी पावसानं हिरावला. जालन्यात भाजपला युतीचा प्रस्ताव दिला होता, मात्र कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच असा टोला खोतकर यांनी लगावलाय. तर पी आर कार्ड प्रकरणावरून भाजपच्या चिल्लर नेत्यानंच हा चिल्लर प्रकार केलाय असं म्हणत कैलास गोरंट्याल यांनी खोतकरांना चिल्लर असा उल्लेख खोतकरांचा केला. भाजप आणि शिवसेना यांची महायुती असली तरी सिंधुदुर्ग जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या निवडणुकीमध्ये मात्र राणे बंधू थेट आमने सामने उभे ठाकल्याचं चित्र आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी जिल्ह्यामध्ये स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय, तर त्यांचे बंधू भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी इथं मैत्रीपूर्ण लढत होईल असं जाहीर केलंय. वर्ध्यामध्ये निवडणुकांआधीच महायुतीमध्ये स्वबळावरून धुसफूस पाहायला मिळते. जिल्ह्यातील पालिका निवडणुका भाजप स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. मित्रपक्ष एकत्र येत नसतील तर आम्ही स्वबळासाठी तयारीत आहोत असा इशारा रामदास तडस यांनी दिलाय.
जैन धर्मियांची जागा मोहाळ परिवारानं खाण्याचा प्रयत्न केला असा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केला. ही सगळी जागा जैन मंदिराच्या ताब्यात द्या, मोहाळ चुकीचे आहेत, त्यांचा राजीनामा घ्या अशी मागणी धंगेकरांनी केली. ग्रामविकास मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार उत्तम जानकर यांच्यावर सडकून टीका केली. मी आमदारकीसाठी कोणाचे पाय चाटले नाही असा हल्लाबोल जयकुमार गोरेंनी केला. यमाने नवीन जी आर काढलाय. स्मशानभूमीमध्ये जाण्यापूर्वी सर्व गोष्टींचा हिशोब द्यावा लागतो तरच तिकीट मिळतं, त्यामुळे सगळ्यांचा हिशोब होईल आणि मगच तिकीट मिळेल असं विधान राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी केलं. जालन्यामध्ये पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पी आर कार्ड सर्वेक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचा एक बोर्ड देखील लावण्यात आला आहे. मात्र जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांचं नाव या बोर्डवरून वगळण्यात आलं. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते उद्घाटन झालेला बोर्ड काढून फेकला आणि बोर्डला काळं फासलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेनं मतदार याद्यांवर विशेष लक्ष केंद्रित केलंय. मनसेचे माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर यांनी मतदार याद्यांमधील घोळ शोधण्याचे निर्देश कार्यकर्त्यांना दिले. यानंतर घेऊयात एक छोटासा ब्रेक. आणखी एक मोठी बातमी आहे. तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, मंत्री भरत गोगावले आणि शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी जाणार असल्याची माहिती आहे. मात्र त्याच पार्श्वभूमीवर आळंदीमधील बाजारपेठ बंद ठेवण्याचे आदेश पोलीस प्रशासनानं दिलेत. पण प्रशासनाची ही भूमिका आडमुठी असल्याचा संताप व्यक्त केला जातोय आणि व्यापाऱ्यांनी या सगळ्याचा निषेध दर्शवलाय. आमच्या पोटावर कुऱ्हाड का, आमच्यावरच अन्याय का, असा संतप्त सवाल व्यापाऱ्यांनी विचारलाय.
तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचबरोबर अनेक मान्यवर येत आहेत. वेगवेगळ्या विकास कामाचं भूमिपूजन आहे. मात्र या सगळ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आळंदीतील जी मुख्य बाजारपेठ आहे, जी सगळे लघु उद्योजक आहेत, जे दुकानवाले आहेत, हार फुलं विकणारी सगळी जी मंडळी आहेत, प्रसाद विकणारी मंडळी आहेत, त्यांची दुकानं अचानक बंद ठेवण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत. अर्थातच रविवार आहे, शेकडो भाविक इकडे येतात आणि आज हा सगळा जो दिवस आहे या सगळ्या व्यापाऱ्यांसाठी उदरनिर्वाहाचा दिवस असतो. मात्र अशा पद्धतीनं व्ही I P दौरे जेव्हा लागतात तेव्हा अचानक ही सगळी बाजारपेठ बंद केली जाते आणि मोठा फटका त्याचा या सगळ्या व्यापाऱ्यांना बसतो. त्यामुळे ते संताप व्यक्त करतात. नेमकं त्यांना काय म्हणायचं जाणून घेऊया. खरं तर हे वारंवार होतंय, मान्यवर इकडे यावेत त्याला कुणाचा विरोध नाहीये, पण नेमकी आजची परिस्थिती काय आहे आणि काय नुकसान होत आहे?
ज्ञानियांचा राजा कैवल्य सम्राट ज्ञानोबा माऊलींच्या संजीवन समाधीने पुण्य झालेल्या आपल्या गावामध्ये व्यापारी आणि प्रशासन यांचा समन्वय पूर्वीपासून साधत आलेला आहे, परंतु हा अन्यायकारक जो आज त्यांनी ठराव केला, सकाळी सात वाजल्यापासून आम्हाला एकही दुकान न उघडू देता जो आमच्यावर अन्याय झाला, पूर्वकल्पना न देता, कुठल्या प्रकारची कल्पना नाही. आम्ही हार फुलवाले व्यापारी आहोत, मंगल कार्यालयवाले आहोत, नियोजित आमच्याकडे विवाह बुकिंग आहे, त्याच्यानंतर आम्ही माल फुलाचा भरलेला आहे. हे जर आम्हाला पूर्व कळालं असतं की दुकानच उघडायचं नाही तर आम्ही दोन दिवसापासून याची तयारी केली असती, बरोबर आहे का नाही? हे अचानक ह्यांनी जो हा नियोजन केलेलं आहे, हा प्रोटोकॉल पूर्ण महाराष्ट्रात लागू आहे का? आज सिद्धिविनायकला रोज लोक येतात, लालबागच्या वेळेस गणपतीला जातात, त्यावेळेला पूर्ण बाजारपेठ बंद केली जाते का? मग हा अन्याय आमच्या आळंदीकरांवर का, व्यापाऱ्यांवर का, असा माझा प्रश्न आहे.
आपण बघतोय जिथपर्यंत नजर जाईल महाद्वारासमोरची ही सगळी मुख्य बाजारपेठ आहे. हातावरचं पोट असणारी ही सगळी व्यापारी आहेत आणि आता जे बोलले ते ही व्यापाऱ्याचे प्रतिनिधी अध्यक्ष होते. ज्या पद्धतीनं प्रशासनाने कोणतीही पूर्वकल्पना न देता आज दिवसभर म्हणजे सकाळी सात ते संध्याकाळी सुद्धा काही मान्यवर येणार आहेत, त्यामुळं असंच जर नेहमी होणार असेल तर आजच्या दिवसासाठी जो माल तयार केला गेला होता, जे माल कच्चा माल या सगळ्यांनी खरेदी केला होता किंवा ज्या वस्तू विकत घेऊन ठेवल्या होत्या त्या आता निरुपयोगी होतील. फुलांचे हार असतील किंवा इतर प्रसादाचं साहित्य, याला जबाबदार कोण? हा मोठा आर्थिक फटका या सगळ्या व्यापाऱ्यांना नेहमी सहन करावा लागतो आणि त्यामुळे यामध्ये काही सुधारणा होईल का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. व्हिडिओ न्यूज सुरेश पाटील, Govind Wakade, news eighteen Lokmat, Alandi.
आणखी एक breaking news आहे. गोपाळ बदनेला थोड्याच वेळामध्ये कोर्टात हजर केलं जाणार आहे. पोलीस बदनेला घेऊन कोर्टाकडे रवाना झाले आहेत. गोपाळ बदनेवर आरोप करण्यात आले आहे, ज्या महिला डॉक्टरना आत्महत्या केलेली होती त्या महिला डॉक्टरच्या तळ हातावर बदनेचं नाव होतं. त्यांना आपल्यावर रेप केल्याचं या ठिकाणी सुसाईड नोटमध्ये त्या महिला डॉक्टरना लिहिलेलं होतं आणि त्याच गोपाळ बदनेला आता थोड्याच वेळामध्ये कोर्टात हजर केलं जाईल. त्यामुळे कोर्टामध्ये पोलिसांकडून कशा पद्धतीनं माहिती दिली जाते आणि कोर्ट त्याला पोलीस कोठडीमध्ये पाठवतं का तेही पाहावं लागेल आणि किती दिवसांची कोठडी त्याला होते हेही पाहावं लागणार आहे. तर दोन दिवस बदने हा फरार होता आणि त्यानंतर आता पोलिसांसमोर हजर झाला आहे, शरण आलेला आहे आणि पोलीस बदलेला बदनेला घेऊन कोर्टाकडे रवाना झाले आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये त्याला कोर्टासमोर हजर केलं जाईल. त्यामुळे या प्रकरणामध्ये पुढे नेमकं काय होणार, आज कोर्टात काय होणार याकडे लक्ष आहे, कारण गोपाळ बदनेचं नाव हे वारंवार या केसमध्ये समोर आलं आहे. याआधी सुद्धा त्या महिला डॉक्टरनं जी तक्रार केलेली होती त्याच्यामध्येही गोपाळ बदनेचं नाव होतं. आणि या सगळ्यांविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सचिन जाधव हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, काय सांगाल, बदनेला आता कोर्टासमोर हजर केलं जाईल, पुढे नेमकं काय काय होऊ शकतं या प्रकरणामध्ये?
अगदी बरोबर आहे. काहीच वेळामध्ये बदनेला कोर्टामध्ये हजर केलं जाईल. पोलीस बदनेला सातारा शहर पोलीस ठाण्याहून घेऊन आता फलटणच्या दिशेने निघालेले आहेत. थोड्याच वेळात फलटणच्या कोर्टामध्ये बदनेला हजर केलं जाईल आणि या ठिकाणी सरकार पक्षाच्या वतीनं आणि बदनेचे जे वकील आहेत त्यांच्या वतीनं युक्तिवाद होईल आणि पुढं कोर्ट आदेश देईल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशांत बनकरला काल कोर्टात हजर केल्यानंतर चार दिवसांची पोलीस कस्टडी या ठिकाणी देण्यात आली होती. मात्र आज गोपाल बदनेला हजर केल्यानंतर कोर्ट किती दिवसांची पोलीस कस्टडी देतं हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा फलटणचा होता, दौरा आटोपलेला आहे. फडणवीस फलटणमधून निघून गेल्यानंतर खरं तर पोलीस आता बदनेला कोर्टात हजर करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र बदनेला किती दिवसाची पोलीस कोठडी मिळते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि बदने रात्री जेव्हा सरेंडर झाला याच्यानंतर बदनेची कसून चौकशी सुद्धा पोलिसांनी केलेली आहे. यामध्ये काय नक्की सत्य आहे हे थोड्या वेळानं आपल्या समोर येईल जेव्हा सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी माध्यमांसमोर प्रतिक्रिया देतील. मात्र आता काही वेळानंतर बदनेला कोर्टासमोर हजर केलं जाईल आणि कोर्ट काय आदेश देतात हे पाहणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर आहे सचिन, आणि याविषयीचे प्रत्येक अपडेट आपण तुमच्याकडून घेत राहूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.